नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य मंत्रिमंडळाने नऊ मोठे निर्णय घेतलेले आहेत. ते नऊ मोठे निर्णय कोणकोणते आहेत ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य मंत्रिमंडळाचे हे नऊ मोठे निर्णय कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य मंत्रिमंडळाचे नऊ मोठे निर्णय. आता घरांसाठी फक्त कृत्रिम वाळू, झोपडपट्टी पुनर्वसनासाठीही महत्त्वाची सुधारणा. बघा अपडेट काय सांगतोय Maharashtra Cabinet Meeting Decision. आठ एप्रिल म्हणजे काल झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यातील काही निर्णयाबाबत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या ठिकाणी माहिती दिली आहे. त्यांनी सांगितल्यानुसार आता राज्यभरातील घरकुलांसाठी पाच ब्रॉसपर्यंत मोफत वाळू मिळणार आहे. तसेच सिंधी समाजाला त्यांची घरे आणि व्यावसायिक प्रतिष्ठाने हे कायदेशीर करून देण्यात येणार असल्याचेही त्यांनी या ठिकाणी सांगितले आहे. ते आज मुंबईत माध्यम प्रतिनिधीशी बोलत होते. बघा, राज्यातील घरकुलांना आपण पाच ब्रॉस मोफत वाळू देणार आहोत. प्रत्येक वाळू घाटात दहा टक्के आरक्षण हे घरकुलासाठी असेल. ज्या ठिकाणी पर्यावरण मंजुरी नाही त्या ठिकाणी स्थानिक ग्रामपंचायती यांनीही पुढची कारवाई कारवाई करायची आहे, असे देखील बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. बघा, सरकारी बांधकामात एम सॅडचाच वापर होणार. तसेच नैसर्गिक वाळू देण्याचं धोरण हे पुढच्या कॅबिनेटमध्ये आणणार आहोत. एम सॅड म्हणजे कृत्रिम वाळू तयार करण्यात येईल. सरकारी बांधकामात एम सॅड वाळूच वापरली जाईल. नदीच्या वाळूची गरज पडणार नाही. एम सॅड धोरण पुढच्या कॅबिनेटमध्ये आणले जाईल. दगड आणि गिट्टीपासून ही वाळू तयार केली जाणार आहे, अशी माहितीही चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. बघा, सिंधी समाजाला घरे आस्थापना अधिकृत करता येईल. एकोणीसशे सत्तेचाळीस साली फाळणीत जे विस्थापित झाले अशा सिंधी समाजाच्या राज्यात तीस वसाहती आहेत. नागपूर, जळगाव, मुंबई इथे या वसाहती आहेत आणि त्या कायदेशीर नाहीत. या सिंधी विस्थापितासाठी विशेष धोरण आणले आहे आणि ज्यावेळी जमीन घेतली त्यावेळचे रेडी रेकनर दर व दहा टक्के इतर कर लावले जातील. या सर्व वसाहती क्लास वनमध्ये बदलण्यात येतील. आम्ही निवडणूक संकल्पना संकल्पनाम्यात हे वचन दिले होते, ते आज पाळले आहे. आजपासून सिंधी समाजाला ही घरे व आस्थापना अधिकृत या ठिकाणी करता येतील. त्यासाठी सिंधी समाज ज्या दिवशी विस्थापित झाला त्यावेळचा रेडी रेकनर दर हे अडीच टक्के कर लावला जाईल, अशी माहितीही बावनकुळे यांनी दिली. बघा, मंत्रिमंडळातील अनेक अन्य कोणकोणते निर्णय झाले.
पहिला आहे नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर व पुणे या महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या हद्दीतील शासकीय जमिनी संबंधित प्राधिकरणाकडे हस्तांतरित करणार. यातून विकास कामांना वेग येणार. बघा, नगर विकास. त्यानंतर आहे दुसरं या ठिकाणी या मंत्रिमंडळातील निर्णय झालेलं, राज्याचे वाळू रेती निर्गती निर्गती धोरण दोन हजार पंचवीस जाहीर, म्हणजे महसूल खात्यासंदर्भात. तिसरा आहे महाराष्ट्र झोपडपट्टी क्षेत्र सुधारणा निर्मूलन व पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय. झोपडपट्टी पुनर्वसनाला गती मिळणार, म्हणजे गृहनिर्माण. चौथं आहे मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णयामध्ये वांद्रे रिक्लेमेशन व आदर्श नगर म्हणजे वरळी या दोन म्हाडा या अभिन्यासातील इमारतीचा सी अँड डी ए मार्फत एकत्रित पुनर्विकास करण्याचा निर्णय, हाही गृहनिर्माण विभागाशी संबंधित आहे. सिंधी विस्थापिताचे पट्टे नियमित करण्यासाठी धोरण विशेष अभय योजना दोन हजार पंचवीस म्हणजे महसूल खात्यासंदर्भात. नागपूर येथे राज्य आपत्ती व्यवस्थापन संस्थेची स्थापना करण्यात येणार, म्हणजे आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन. त्यानंतर सातवं निर्णय आहे खाजगी अनुदानित आयुर्वेद व खाजगी अनुदानित युनानी संस्थांमधील गट ब, क व ड संवर्गातील शासन मंजूर पदावरील शिक्षकेतर अधिकारी व कर्मचारी यांना पूर्वलक्षी प्रभावाने एक व दोन लाभाची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा निर्णय, म्हणजे वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये. आठवं आहे शासकीय आयुर्वेद, होमिओपॅथी, युनानी, योग व निसर्गोपचार महाविद्यालयातील कंत्राटी पद्धतीने मानधन तत्वावर भरावयाच्या अध्यापकांचे दरमहा एकत्रित ठोक मानधन निश्चित, म्हणजे वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये. नववा निर्णय आहे या कॅबिनेटमधील महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियमात सुधारणा, म्हणजे ग्रामविकास. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडलेली आहे. या राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील नऊ मोठे निर्णय कोणकोणते आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.